नमस्कार मित्रांनो, मी अर्चना चौधरी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही गेलो होतो नवशा गणपतीला. तर नवशा गणपती हे नाशिकमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे आणि हे गंगापूर रोडला आनंदवली या ठिकाणी आहे. तर आम्ही गेलो होतो या नवशा गणपतीला. तर अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. तर अवश्य तुम्ही पण जर नाशिकमध्ये कधी आलात, नाशिकच्या बाहेरचे असाल तर अवश्य तुम्ही या नवशा गणपतीला एकदा नक्कीच भेट द्या. तर आम्ही उबर करून रिक्षामधून जात आहोत. तर उबरमध्येही आपल्याला खूप छान परवडतं. तर अवश्य तुम्ही उबरने पण जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला मंदिराच्या ठिकाणीच तुम्हाला ते घेऊन जातील. तर आम्ही इथं आलो होतो आणि आतमध्ये जात होतो. तर बघा, या ठिकाणी अनेक दुकाने देखील आहेत. नारळ आणि दुर्वा, माळी, तर याची काही दुकानं देखील आहेत. तर आम्ही नारळ वगैरे तर काही घेतलं नाही, पण म्हटलं आपण काही दुर्वा आणि फुलं तरी घेऊ. तर आम्ही दुर्वा आणि फुलं आम्ही घेतले होते, कारण गणपती बाप्पाला ते अतिशय प्रिय आहे. त्यामुळे दुर्वा आणि फुलं घेतले आम्ही आणि त्याच ठिकाणी चप्पल देखील आम्ही बाहेर काढली. त्यानंतर आम्ही आत प्रवेश केला. तर असं आहे या एंट्रीचं ठिकाण. तर या ठिकाणी मी माझी मावस बहिणी, 3 मावस बहिणी आणि एका बहिणीच्या 2 मुली आणि माझी एक मुलगी, तर असं आम्ही गेलो होतो. तर या ठिकाणी आम्ही एंट्री करत आहोत. तर खाली उतरून जावं लागतं आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला घंटी खूप बांधलेल्या दिसतील. तर असं म्हटले जाते की आपली जी कोणती इच्छा असते, तर आपण जर ती इच्छा गणपतीला प्रार्थना केली तर ती आपली इच्छा पूर्ण होते आणि ती पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी अशा घंटी आणून बांधल्या जातात आणि त्यामुळेच या गणपतीचं कदाचित नाव नवशा गणपती म्हणजेच नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याचं नाव पडलं असेल. तर एवढं तर मला माहिती नाही, तर तुम्हाला जर माहीत असेल तर नक्कीच मला कमेंट करा. तर खूप छान वाटतं इथं आल्यानंतर, संपूर्ण घंटा दिसतात बांधलेल्या. आणि त्यानंतर इथे आहे हे एक मोठी अशी शिवपिंड आणि त्यासमोरच नंदी देखील आहे. तर बघू शकता तुम्ही इथे खूप साऱ्या घंट्या आहे आणि यातच हे अष्टविनायक, तर त्यांचे देखील इथे मूर्ती आहेत आणि कुठले आहे आणि कोणते गणपती तर त्यांचं नाव देखील आहे. त्यानंतर आला आहे हा उंदीर मामा. तर हा उंदीर मामा देखील खूप छान आहे. तर बघू शकता तुम्ही, मोठासा मोदक आहे. त्यानंतर आपण मेन म्हणजे ज्या ठिकाणी गणपती आहे तर त्या ठिकाणी एंट्री करत आहोत. तर दरवाजापर्यंत घंट्या या बांधलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी गणपती आहे तर त्या ठिकाणी अगदी छोटीशी जागा आहे, पण खूप छान वाटते आणि अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे या ठिकाणी. तर खूप गर्दी असते, संकष्ट चतुर्थीला तर अतिशय गर्दी असते आणि इतर दिवशी देखील तुम्ही बघू शकता तर खूपच गर्दी असते. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि मुली पण होत्या, तर त्यांना सांगितलं का जा तुम्ही पण दर्शन घ्या.
दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो. त्यानंतर बाहेर आल्यानंतर देखील एक डाव्या हाताला एक छान अशी शिवपिंड आहे, तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे दर्शन घेतलं. त्यानंतर शेजारीच नदी आहे, म्हणजेच जी गोदावरी नदी आहे तर ती आहे आणि खाली उतरून गेलो तर इथे पायऱ्या या खाली बसून गेलेल्या आहेत जमिनीमध्ये, कारण पावसामुळे कदाचित ते खाली माती गेली असेल, पण खूप छान वाटतं. त्यानंतर आम्ही काही फोटोशूट केला, तर बघू शकता तुम्ही कसे फोटो काढतायत. आणि जी मोठी होती माझ्या बहिणीची मुलगी, तर तिने माझ्या मुलीला उचलून घेतला आणि छान त्यांची कॉमेडी चालू होती आणि छानपैकी फोटो देखील काढत होता. आणि छोटी होती ती अजिबात जात नव्हती. त्यानंतर बोटिंगसुद्धा इथे आहे, तर खूप छान बोटिंग आहे, काही जण बोटिंगसुद्धा करतात. खूप छान वातावरण इथलं वाटतं. त्यानंतर इथे आम्ही रिटर्न जायला आलो आणि या नंदीच्या कानामध्ये या पोरी तिघी पण न सांगता त्या कानामध्ये काहीतरी सांगत होत्या. तर त्यांना आम्ही कधी सांगितलं पण नाही का त्याच्या कानामध्ये काहीतरी सांगायचं असतं, पण तरीही त्या सांगत होत्या. आणि त्यांना आम्ही विचारत होतो की तुम्ही काय सांगत आहात त्याच्या कानामध्ये, तर आम्हाला पण सांगा. आणि त्यांची मजाक घेत होते. त्यानंतर आम्ही निघालो रिटर्न जायला. तर बघू शकता, बघा शेवटपर्यंत या घंट्या बांधलेल्या आहे आणि खूप छान वाटतात या सर्व घंट्या आणि बघून तिथे इतकं छान वातावरण वाटतं की बस. तर नक्कीच तुम्ही पण या नवशा गणपतीला नक्कीच भेट द्या. जर तुम्ही नाशिकच्या बाहेरचे असतील तर नक्कीच तुम्ही एकदा नवशा गणपतीला जाऊन बघा, अगदी तुम्हाला पण खूप छान वाटेल. गणपतीच्या मंदिराशेजारीच एक नदी, गोदावरी नदी देखील वाहत असते आणि खूप शांत वाटत असते. त्यानंतर आम्ही बाहेर आलो, परत फोटोशूट केला आणि त्यानंतर आमच्या चपला घेतल्या आणि आम्ही रिटर्न जायला निघालो. तर सर्वच जण मुली खूप मस्ती करत चालल्या होत्या. तर आम्ही निघालो परत रिटर्न जायला आणि खूप छान वाटत होतं. त्यानंतर पुढे आलो आणि तिथूनच आम्हाला रिक्षा देखील भेटली, कारण रिक्षा ही आपल्याला भरपूर पुढे जाऊन रिक्षा भेटत असते, पण आम्हाला तिथूनच भेटली, कारण आम्ही 4-5 सीटं होतो, त्यामुळे आम्हाला लगेच रिक्षा भेटली. त्यानंतर मग आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर आम्हाला जायचं होतं आरकेला. आरकेला आम्ही उतरलो आणि आम्हाला मेन रोडला जायचं होतं, कारण काही शॉपिंग पण करायची होती. तर आम्ही इथे आरकेला उतरलो, पैसे दिले आणि त्यानंतर आम्ही गेलो शालिमारमध्ये. तर शालिमार म्हणजेच मेन रोड. तर खूप छान वाटतं, खूप गर्दी देखील होती, दिवाळी संपून देखील खूप गर्दी होती. आणि शॉपिंग करायला तर सर्वांनाच आवडतं, कारण सर्वांच्याच आवडीची गोष्ट असते ती. तर आम्ही इथे बघा आरकेला आलो, मध्ये बघत होतो. पहिले आम्ही गेलो तेव्हा गर्दी खूप कमी होती, पण हळूहळू इतकी गर्दी वाढली की पाय ठेवायला देखील जागा नव्हती. आम्हाला वाटलं दिवाळी संपली म्हणून गर्दी कमी झाली असेल, पण काही नाही, इतकी गर्दी होती की बास कधी. आणि शालिमार हा सर्वांचाच नाशिकमधील फेवरेट आहे, कारण शॉपिंगसाठी सर्वच आपल्याला या ठिकाणी भेटत असतं. तर एका कपड्यांच्या दुकानामध्ये गेले, तिथे माझ्या बहिणीने काही कपडे खरेदी केले आणि त्यातच या तीन मुली होत्या, तर त्यांची इतकी मस्ती चालू होती की ते कपडेसुद्धा बघत नव्हते, सारखे इकडे तिकडे पळत होत्या, खूप मस्ती करत होत्या. तर बघू शकता तुम्ही किती त्यांची मस्ती चालली, इकडे तिकडे पळू राहिले. तर दुकानवाले पण सांगत होते की पडतील त्या म्हणे, खूप मुलं पडलेत, पण तरीही ते ऐकत नव्हत्या. बाहेर निघाल्यानंतर आम्हाला तहान लागले आणि पाणी बॉटल ही आम्ही घेऊनच आलो होतो, कारण मुली असल्या की त्यांना तहान लागतेच आणि त्यामुळे त्यांच्यासाठी पाणी हे आम्ही घेऊनच आलो होतो. तर त्यामध्ये पण देखील त्यांची खूप नाटकं चालू होते आणि एक म्हणते मला आधी दे, एक म्हणते मला आधी दे. तर इथे त्यांना पाणी दिलं, आम्ही पण घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो सराफ बाजारामध्ये, कारण आम्हाला जायचं होतं गंगेवरती. तर गंगेवर जाण्यासाठी सराफ बाजारातून आम्ही फुल बाजार, सराफ बाजार, तर तिकडनं आम्ही गेलो होतो. फुल बाजारामध्ये जास्त काही फुलं वगैरे नव्हते, पण जेवढेही होते तेवढे अतिशय छान वाटत होते, एकदम फ्रेश फुलं वाटत होते. तर हे बघू शकता तुम्ही, हा आहे सराफ बाजार. इकडे पण दिवाळीनिमित्त खूप सारी लाइटिंग लावली होती आणि खूप छान वाटत होतं. इकडे सर्व पूजेच्या वस्तू वगैरे सर्व भेटत असतात. सराफ बाजाराच्या पुढे गेल्यानंतर ज्या काही पूजेच्या वस्तू असतात तर सर्व भेटतात. त्यासोबतच तांबे, पितळ तर या वस्तू देखील इकडे भेटतात. चांदीच्या देखील वस्तू भेटत असतात. तर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच जाऊ शकता. तुम्हाला सर्व पूजेच्या वस्तू कपड्यांपासून ते सर्वच तुम्हाला भेटत असतील, सर्वच या ठिकाणी भेटत असतात. आणि इकडे देखील खूप गर्दी होती आणि त्यातच अंधार देखील पडायला लागला होता. तर आम्ही हळूहळू पुढे गेलो आणि गंगेवर आम्हाला जायचं होतं, कारण संध्याकाळी गोदा आरती असते आणि अतिशय छान वाटतं. संध्याकाळचं वातावरण गंगेवरचं खूप छान वाटतं. तर ही आहे गंगा गोदावरी नदी. तर इकडे सर्वच ठिकाणी लाइटिंग लावली होती, कारण दिवाळी होती त्यामुळे सर्वच मंदिरांना देखील लाइटिंग लावली होती आणि खूप छान वातावरण वाटत होतं. तर इथे तुम्ही बघू शकता, तर ही लोकं बसले होते कारण त्यांना गंगा गोदावरी आरती ही बघायची होती आणि त्यामुळे सर्वच नंबर लावून बसले होते. खूप गर्दी असते संध्याकाळी गोदावरीला म्हणजेच गंगेवरती. आणि इथे हा आहे दुतोंड्या मारुती. त्यासोबतच गंगेवरती पुढे कुंभमेळा आल्यामुळे काही कामं देखील चालू होते. तर काही ठिकाणचं काही काढलं होतं, काम चालू होतं. तर बघू शकता इथे एवढे लोकं बसले होते पायऱ्यांवरती आणि आम्ही पण तिथे बसलो. आणि पुढे गंगा आरती ही होणार होती, त्या ठिकाणी लाइटिंग लावली होती, त्यामुळे ते खूपच चमकत होते आणि वातावरण इतकं छान वाटत होतं आणि नदीही इतकी छान शांतपणे वाहत होती. त्यानंतर थोड्याच वेळात आरतीला सुरुवात झाली, एक एक करून सुरुवात झाली, पण त्यामध्येच पाऊस देखील यायला लागला. पण तरीही आम्ही थोडा वेळ थांबलो आणि आरती थोडा वेळ बघून त्यानंतर मुलं कंटाळले होते खूप, त्यामुळे मग आम्ही निघालो. तर अतिशय छान वाटतं. तर नक्कीच तुम्ही जर नाशिकला कधी आले तर नक्कीच तुम्ही गंगा गोदावरी आरती जी असते संध्याकाळी, तर ती 6:30ला सुरुवात होती.
तर तुम्ही नक्कीच बघू शकता, खूप छान वाटते आणि सर्वच वातावरण खूप छान वाटतो. इतकी गर्दी झाली होती. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा खूप गर्दी कमी होती, पण त्यानंतर खूपच गर्दी झाली होती. खूपच लोक आरतीसाठी येत असतात आणि खूप छान वाटतं. जेव्हा आरती चालू होती तर तेव्हा जेव्हा ते दिवे वगैरे लावतात तर तेव्हा इतकं छान वाटतं वातावरण की बस कधी. तर तुम्ही नक्कीच एकदा तरी या आरतीला तुम्ही या, खूप छान वाटतं. सर्व वातावरण गंगेवरचं इतकं छान होतं की तिथून जाण्याची इच्छाच होत नाही. पण काय करणार, आम्ही जरा लवकरच निघालो, कारण अर्धाच तास आम्ही थांबलो. घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा होता आणि मुलं पण खूप कंटाळली होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो. आणि पाऊस पण चालू झाला होता, पण थोड्या वेळामध्ये पाऊस कमी झाला, पण तरीही आम्ही चालले गेलो. तर बघू शकता तुम्ही किती छान वाटतं. नंतर लाईट बंद केल्या होत्या आणि अजूनच छान वाटत होतं. गंगेच्या शेजारी इतकी छान वाटत होतं वातावरण की बस. तर बघू शकता तुम्ही ही गंगा गोदावरी आरती चालू आहे. तर पुढेपर्यंत खूप लांबपर्यंत असते, पण आम्ही इकडे मध्ये काम चालू आहे त्यामुळे ह्या अर्ध्या भागेचंच आम्ही बघितलं आणि पुढे पण बघितलं, पण खूप गर्दी होती त्यामुळे काही दिसलं नाही आम्हाला. थोड्या वेळ थांबून आम्ही मग परत मुलं कंटाळली होती म्हणून आम्ही घरी चालले गेलो. आणि ही आरती बऱ्याच वेळा असते आणि खूप छान देखील वाटत असते. तर तुम्ही देखील या आरतीला येऊ शकता, एकदा तरी व्हिजिट करा. तुम्ही जर नाशिकच्या बाहेरचे असाल किंवा नाशिकमध्ये जरी राहत असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही ही आरती बघितली नसेल तर नक्कीच तुम्ही एकदा तरी, रोज संध्याकाळी ही आरती असते आणि कंप्लीट ती 7 वाजता किंवा 6:30पासून तयारी करतात आणि 7 वाजता ती सुरू होते. तर बघू शकता तुम्ही, आम्ही पुढे आल्यानंतर देखील थोडंसं बघितलं आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो तर इथे गंगेवरतीच एका ठिकाणी फ्रीमध्ये जेवण दिलं जातं. तर या ठिकाणी बरीच गर्दी असते आणि लोकं जेवायला येतात, जे फुटपाथवर राहतात तर ते लोकं जेवायला येतात. त्यानंतर इथे पूजेचं काही साहित्य होतं आणि त्यानंतर आम्ही इथून वरती चढलो मालेगाव स्टँडला आणि तिथून आम्हाला रिक्षा भेटत असते. त्यातच इथे मशीनचं दुकान होतं आणि बहिणीला काहीतरी मशीनचं विचारायचं होतं तर तिथे आम्ही विचारलं, ते बघितलं आणि त्याच्यासमोरच खूप छान.